Hello friend, Shri Swami Samarth. सुट्टी असल्यामुळे विचार केला चला कुठेतरी फिरून येऊया म्हणून म्हणून आम्ही कर्नाटकमधल्या गाणगापूर येथील श्री गुरुदेव दत्त यांच्या पवित्र अशा ठिकाणी आम्ही तिथे गेलो होतो. कल्याणवरून आम्ही चेन्नई एग्मोर एक्सप्रेस पकडली आणि गाणगापूर स्टेशनला उतरलो. तिथून आम्हाला ह्या ज्या रिक्षा आहेत त्या गाणगापूर बस स्टॉपजवळ सोडत होत्या आणि तिथेच मंदिर आहे. पण सगळ्यात आधी भीमा आणि अमरजा ह्या नदीचं जे संगम झालेला आहे, म्हणजे संगम या ठिकाणी तिथे सगळ्यात आधी जावं लागतं. तिथे नदीला दिवा आणि नारळ अर्पण करावा लागतो. आणि हे बघा, तेच ठिकाण आहे संगम. या ठिकाणी आम्ही आलो होतो रिक्षाने. आणि त्यानंतर बघा हे इकडचं मंदिर आहे. पूजेचं सगळं सामान वगैरे घेतलं. स्वामी नरसिंह सिंग सरस्वती यांचं तेवीस वर्ष या ठिकाणी वास्तव्य होतं. ही पवित्र अशी भूमी आहे आणि ते दररोज पाच घरातून भिक्षा मागत असे. आजही ही परंपरा आहे. आणि या मंदिरामध्ये ज्यावेळी साडेबारा वाजता आरती होते त्यानंतर महादुगिरीचा प्रसाद मिळतो. गेल्या सहाशे वर्षापासून ही परंपरा अशीच सुरू आहे. त्याचबरोबर त्यांच्या पादुकासुद्धा भक्तांच्या दर्शनासाठी सहाशे वर्षापासून इथे आहेत. त्या ठिकाणी पाऊस तर अजिबातच नव्हता, पण हवा होती आणि या हवेमुळेच हे जे दिवे लावत होती मी, ते दिवे काय लागत नव्हते आणि वारा तर खूप सुटला होता. त्या वाऱ्यामुळे हे दिवे काय राहत नव्हते आणि खूप प्रयत्नानंतर हे दिवे राहिले आणि मग ह्या दिव्यांना आम्ही नदीमध्ये सोडलं. तिकडची काहीतरी पद्धत असेल किंवा त्यामागचं काहीतरी कारण असेल, प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी असतंच. आणि मग इकडे आम्ही हे दिवे आणि नारळ सोडण्याचं जी काही पद्धत आहे ती पूर्ण केली. आणि अद्विकाला पण खूप छान वाटत होतं, तिला फिरायला मिळतंय तर, आणि नवीन नवीन ठिकाणी जाते तर तिला आवडतं आहे. त्यानंतर तिला पण नदीजवळ नेलं, तिच्या पप्पा आणि तिने पण नदीचं दर्शन घेतलं वगैरे. आणि ही नदी खूप छान सुंदर अशी लांबलचक अशी नदी होती. खूप छान वाटत होतं तिकडे. बाकीचे लोक काही आंघोळ वगैरे करत होते, काहींचं म्हणजे दर्शन घेणं वगैरे चालू होतं. छान असा परिसर होता. त्यानंतर आम्ही गेलो होतो, हे औदुंबराचं झाड आहे, या औदुंबराच्या झाडाजवळ गेलो होतो. तिथे बरेच लोक गुरुचरित्राचं पारायण करतात, त्याचबरोबर नामस्मरण करतात आणि ह्या सगळ्या गोष्टी तिथे चालू होत्या. या औदुंबराच्या झाडाला पाच, सात किंवा अकरा फेऱ्या मारायच्या असतात म्हणे. जे काही मनातली इच्छा आहे ती बोलायची असते आणि तिथे लाल धागा जो असतो तो बांधायचा असतो. अशा तिकडचं म्हणजे एक पद्धत आहे. तर मग तिकडे आम्ही गेलो होतो. मग इथे फेऱ्या वगैरे मारल्या, धागा वगैरे बांधला. त्यानंतर खूप छान तिथे नामस्मरण झालं होतं, गुरुचरित्राचं पारायण झालं होतं. इथे कधीही केव्हाही आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकतो. आणि इथे दत्तांचं मंदिर आहे, तिथे पण आम्ही आशीर्वाद वगैरे घेतला आणि मेन मंदिरात निघालो. आणि हे आहे तिकडचं मेन मंदिर. इकडे आतमध्ये चौकटीमध्येच दर्शन घ्यावं लागतं, आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे काय तिकडचे मला व्हिडिओ करता नाही आले. आरतीचा टाईम होता आणि आरती पण आम्हाला मिळाली होती, त्यासाठी पण आमची घाई चालू होती. आणि आरती वगैरे भेटली, आरती करून घेतली आणि बाहेर येऊन तिकडे प्रसाद भेटतो, जो साडेबाराच्या आरतीनंतर मिळतो, तो प्रसादसुद्धा आम्ही घेतला होता. खूप गर्दी होती, सुट्टी असल्यामुळे प्रचंड प्रमाणात गर्दी होती. आणि ह्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं, तो नेक्स्ट पॉईंट होता अक्कलकोट, जिथे म्हणजे खूप दिवसापासूनची इच्छा होती जाण्याची. आणि बघूया आपण पुढचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.